खरं तर कोणताही कार्यक्रम आयोजित करत असताना त्या पाठीमागे काहीतरी उद्देश असतो आणि आपल्या निर्भय बनो, त्याचबरोबर सकल भारतीय समाज यांनी आज निर्भय बनो सभा या कार्यक्रमाचं आपल्या अहमदनगर शहरामध्ये आयोजन केलेलं आहे. मी विनंती करणार आहे यानंतर माननीय ॲडव्होकेट श्याम आसावा यांना आपण या सभेच्या निमित्ताने प्रास्ताविक करावं. सन्माननीय ॲडव्होकेट श्यामजी आसावा.
आज या ठिकाणी अहमदनगरमध्ये निर्भय बनोची ही मला वाटतं बासष्टवी सभा होत आहे. जी हो, सॉरी, सिक्स्टी सेवन, सदुसष्टवी सभा. आणि या सभेसाठी आवर्जून उपस्थित असलेले डॉक्टर विश्वंभर चौधरी सर, ॲडव्होकेट आसिम सरोदेजी आणि ॲडव्होकेट निशाताई यांचं मी शहरवासियांतर्फे मनापासून हार्दिक स्वागत करतो. त्यांचं तर स्वागत आहेच आहे, परंतु या ठिकाणी समोर उपस्थित असलेल्या आपल्या सर्वांचं स्वागत, कुठलंही दडपण, दहशत, तुम्ही पाहिलं असेल दोन दिवसापूर्वी नगरला सभा झाली, व्हिडिओ फिरतायत, कसे पैसे वाटून या सभेकरता लोक आणण्यात आले. असं काही न करता या ठिकाणी उत्स्फूर्त या देशावर प्रेम करणारे आपण सर्वजण आलात, तर आपलं सुद्धा या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. खरं तर या सभेचं आयोजन का किंवा या आजपर्यंत सदुसष्ट सभा झाल्या का? दोन हजार चौदा साली या देशामध्ये एक नवं सरकार आलं. तीस वर्षानंतर अशा पद्धतीने बहुमताचं सरकार आलं की आपल्या सर्वांनाच, मला वाटतं इथं बसलेल्या सुद्धा आपल्या सर्वांना वाटलं होतं की खरोखरच या देशाचं भाग्य बदलणार आहे. या देशातील गोर गरीब, कष्टीत, पीडित, वंचित या सर्वांचे अच्छे दिन येतील असा भरोसा आपल्या सर्वांना होता. आणि दोन हजार चौदा मध्ये या देशामध्ये सरकार आलं. आज तब्बल दहा वर्ष झालीत, दोन हजार चोवीस.
जर आपण सर्वांनी पाहिलं तर दहा वर्षातली परिस्थिती काय आहे, या मिळालेल्या संधीचं या फडतूस राज्यकर्त्यांनी अक्षरशः ही संधी वाया घातली आणि दहा वर्ष फक्त आपल्याला हेच सांगत राहिले की सत्तर वर्षात काय झालं, पन्नास वर्षात काय झालं आणि पूर्वीच्या सरकारांनी काय केलं. खरं तर हे सांगण्याची गरज नाही, हे या ठिकाणी या देशातील सगळ्या सुज्ञ नागरिकांना माहीत होतं आणि म्हणूनच तत्कालीन सरकार या नागरिकांनी लोकशाही मार्गाने त्यावेळेस त्या सरकारला घरी पाठवलं होतं. त्यामुळे हे आम्हाला दहा वर्ष तुम्ही त्यानंतरही हेच सांगत बसले की पूर्वीच्या सरकारांनी काय केलं. आज दहा वर्षातले जर सर्व प्रश्न पाहिलेत तर पूर्वीपेक्षा गंभीर प्रश्न झालेत. भ्रष्टाचार असेल, महागाई असेल, रोजगार असेल, शासन स्तरावरील पारदर्शकता असेल, या देशातील नागरिकांना सुसह्य जगणं व्हावं याकरताची व्यवस्था असेल, दहा वर्षात अत्यंत वाईट अवस्था झाली. आणि याचं उत्तर दहा वर्षात काय, तर फक्त मागं बोट दाखवायचं. ही सगळ्यात वाईट गोष्ट आहे. खरं तर दहा वर्षापूर्वीचं सरकार सुद्धा ज्यावेळेस येणार होतं त्या पूर्वीची या देशातली परिस्थितीचे आपण सर्वजण साक्षीदार आहात की त्यावेळेस एक मोठं आंदोलन झालं आणि तत्कालीन सरकारला विरोध झाला आणि आज सुद्धा हीच परिस्थिती आहे की पुन्हा एकदा या देशात सजग नागरिक म्हणून आपल्या सर्वांना भूमिका पार पाडावी लागणार आहे. आणि सजग नागरिकांनी सतत कायम पाच वर्ष तीनशे पासष्ट दिवस चोवीस तास सजगच राहिलं पाहिजे आणि हे जागरण करण्याकरता, लोकांना जागवण्याकरता हा सगळा जो आहे निर्भय बनोचा मागच्या तीन चार महिन्यापासून खटाटोप चाललाय. आज परिस्थिती काय आहे देशात तर याचं तर सगळे मान्यवर सांगतीलच, परंतु मी या ठिकाणी फक्त दोन तीन गोष्टींचा उल्लेख करतो. जी डी अगरवाल प्राध्यापक होते. या देशात ज्यावेळेस दोन हजार चौदा साली नवीन पंतप्रधान आले, तुम्हाला आठवत असेल की त्या पंतप्रधानाचं पहिलं वाक्य होतं, गंगा माँ ने मुझे बुलाया है. आठवतं ना? आठवत असेल तुम्हाला.
तर या गंगा माने मुझे मुझे बुलाया आहे आणि वाराणसीची सेवा करायची आहे असं सांगून त्या ठिकाणी निवडणूक लढवली. आणि त्या ठिकाणी आपण जर पाहिलं तर प्रोफेसर जी डी अगरवाल यांचं अकरा ऑक्टोबर दोन हजार सतरा साली एकशे अकरा दिवस सलग उपोषण झालं. उपोषणात त्यांची मागणी एकच होती की या देशातील सर्व नद्या प्रदूषण मुक्त झाल्या पाहिजे, पर्यावरणाचे प्रश्न गंभीर आहे. आणि ज्या पद्धतीने या देशाचे पंतप्रधान सांगत होते त्या पद्धतीने अजूनही काम सुरू झालं नाही, म्हणून त्यांनी उपोषण सुरू केलं. आणि त्या उपोषणाची या निर्दयी सरकारने कुठली दखल घेतली नाही आणि अकरा ऑक्टोबर दोन हजार सतराला त्यांचं निधन झालेलं आहे. मित्रांनो, मला या ठिकाणी तुम्हाला आवर्जून सांगायचंय की युट्यूबवर आजही त्यांच्या व्हिडिओ आहेत, त्या पहा. त्यांनी सुद्धा हे सांगितलं होतं की हे सरकार माझे कोणती दखल घेणार नाही, माझं निधन होईल तरी सरकार दखल घेणार नाही. परंतु एकंदरीत अशा बिकट देशातील परिस्थितीमध्ये मला सुद्धा जगण्याची कुठली इच्छा राहिलेली नाही. ज्या दिवशी निधन झालं, निर्लज्ज पंतप्रधानांनी त्या दिवशी ट्विट केलेलं आहे, तेही आज उपलब्ध आहेत, तुम्ही पहा. त्यावेळेस या पंतप्रधानांनी या जी डी अगरवाल यांच्या निधनाबाबत खेद व्यक्त केलेला आहे. एकशे अकरा दिवस कुठली दखल घेतली नाही आणि ज्या दिवशी निधन झालं त्या दिवशी निर्डावलेलं सरकार आणि निर्डावलेले शहनशाह या ठिकाणी केवळ ट्विट करतात. इतकी संवेदना हरवलेली ही सगळी माणसं सत्तेत आहेत. अनेक उदाहरणं आहेत. शेतकरी आंदोलन झाले, आपण पाहिले की त्या ठिकाणी साडेसातशे पेक्षा जादा शेतकऱ्यांचं त्या ठिकाणी निधन झालं, परंतु सरकारने कुठली दखल घेतली नाही. प्रश्न अनेक आहेत. या प्रश्नांबाबत आपल्याला समजून घेणं फार महत्वाचं आहे, कारण आजची परिस्थिती जी आहे, मीडिया असेल, सोशल माध्यम जे असतील, व्हॉट्सअप, फेसबुक, युट्यूब, सगळं काही या सरकारने विकत घेतलंय आणि सर्व काही चुकीची माहिती लोकांपर्यंत येत आहे आणि खरी माहिती लोकांना येत मिळत नसल्यामुळे लोक भ्रमित झालेले आहेत, लोक गोंधळात पडलेले आहेत आणि म्हणून लोकांना सत्य समजावं त्याकरता या सभेचं प्रयोजन आहे.
या ठिकाणी फार स्पष्ट भूमिका यावेळेस निर्भय बनोने घेतलेली आहे की यावेळेस कुठलाही आमचं सामाजिक विषय घेऊन आम्ही लोकात आलेलो नाही. या ठिकाणी यावेळेस स्पष्ट भूमिका आहे की या सत्तेत असलेल्या भाजप सरकारचा पराभव झाला पाहिजे, याकरता या सभा होत आहे. त्यामुळे कथनी आणि करणीमध्ये फरक नाही. जे बोलतोय जे करतोय तेच बोलतोय आणि तीच भूमिका घेऊन आम्ही लोकांपुढे येतोय. या ठिकाणी मी फक्त आपणास दोन गोष्टी नगरच्या सांगेल. मागच्या आठवड्यात सर नगरमध्ये एक प्रकार झाला. या ठिकाणी जवळच एक मैदान आहे, त्या मैदानामध्ये एक सज्ञान मुलगा आणि मुलगी बसलेले होते आणि आपण सर्वत्रच देशात पाहतोय की त्या ठिकाणी लगेच सोकाळ ते हिंदू आलेत. त्या मुलाला विचारलं, त्या मुलाला पॅन्ट काढायला लावली आणि त्यांनी म्हणजे इतकी वाईट पद्धतीने त्याच्या धर्माची तपासणी केली आणि त्यानंतर त्या अमानुषपणे त्या मुलाला मारलं. हा प्रश्न सगळीकडे आहे. मला या ठिकाणी या लोकांना फक्त एकच विचारायचं आहे की तुम्ही अशा पद्धतीने कायदे हातात घेऊन लोकांवर अन्याय अत्याचार करणार आहात आणि आपल्या धर्माचं आपल्याला प्रेम असल्याचं खोटं तुम्ही लोकांना कोणत्या पद्धतीने दाखवतायत? तो प्रज्वल कुमार त्या ठिकाणी कर्नाटकमध्ये अठ्ठावीसशे व्हिडिओ आमच्या भगिनींच्या बाहेर आल्या. मला सांगा कुठल्या हिंदू रक्षकांनी त्याला जाऊन तुडवलं? मी हे म्हणणार नाही, आम्ही सगळे आणि आपण या ठिकाणी जमलेले सर्वच जण अहिंसेला मानणारे आहोत, कायद्याचं राज्य मानणारे आहोत, परंतु तुम्हाला इतकंच धर्माची चाड आलेली असेल तर मला सांगा त्या ठिकाणी जाऊन का तुडवलं नाही त्याला? कारण तो हिंदू आहे म्हणून त्याला तुडवलं नाही. तुम्ही या पद्धतीने धर्माचा उत्मात या देशात करणार आहात. अत्यंत वाईट परिस्थिती आहे या ठिकाणी. एवढंच नाही, आपण पाहिलं असेल मणिपूर, काय झालं मणिपूरमध्ये? एका या देशाकरता सेवा देणाऱ्या जवानांच्या पत्नीबरोबर इतका अमानुष छळ झाला, परंतु हा पंतप्रधान शब्द सुद्धा या मणिपूर बाबत काढत नाही. आणि या ठिकाणी लोकांच्या महिलांच्या मंगळसूत्राची ही जी बेरकी काळजी करतोय, याच्यामुळेच आपण सगळ्यांनी सजग होणं गरजेचं आहे की सगळं गोंधळात टाकलं जात आहे. आमचं नगरचं सुद्धा आता नाव बदललंय.
खरं तर प्रश्न हाच आहे सर की देशात अनेक शहरांची नावं बदलली. जर नावं बदलून या देशातील त्या शहरातील लोकांचं चरित्र बदलत असेल, वागणूक बदलत असेल, खरंच अहिल्याबाईंनी घालून दिलेल्या सगळ्या विचारांवर जर आचरण होणार असेल तर हरकत नाही, परंतु फॅक्ट ही आहे की असे नावं बदलून लोकांची वागणूक, चाल, चरित्र हे बदललेलं नाही. निवडणुका आहेत या ठिकाणी नगरबद्दल थोडं बोललं पाहिजे मला वाटतंय मला, परंतु मी या ठिकाणी दोनच मुद्दे सांगेल की सध्या प्रचारात काय चाललंय. तर केंद्र लोकशाही लोकसभेची निवडणूक आहे, केंद्रांच्या प्रश्नाविषयी, लोकांच्या जीवनामरणाच्या प्रश्नाविषयी कुठला प्रचार होतोय? दहा वर्षाचं कुठलं रिपोर्ट कार्ड आपल्या पुढे मांडलंय की या ठिकाणच्या सदस्यांनी काय केलं, केंद्रातल्या सरकारने काय केलं आणि पुढे पाच वर्ष काय करणार आहे, याचं कुठलंही रिपोर्ट कार्ड मांडलेलं नाही. या ठिकाणी एकच गोष्ट आहे, आम्हाला नगरकरांना सवय झाली सर, दोन हजार एकोणावीसच्या निवडणुका असेल त्यावेळेस जे दोन उमेदवार उभे होते सत्ताधारी पक्षातले, हे जे सध्याचे खासदार आहेत, त्यांनी त्याही वेळेस विरोधी पक्षाच्या आमदाराच्या दहशतीबाबत प्रचार केला, भीती दाखवली, म्हणजे दाखवली म्हणजे आहेच भीती, तो भाग वेगळा, परंतु भीती दाखवली, दहशत निर्माण केली आणि त्या ठिकाणी नगरकरांना सांगितलं दहशत मुक्त करू आणि निवडून आले. यावेळेस परिस्थिती अशी आहे की एकोणवीस साली जे दोघं एकमेकांविरुद्ध लढले, आज ते दोघं एकामेकाच्या गळ्यात गळा घालतायत. विद्यमान खासदारांनी सांगितलं पाहिजे की नेमकी ज्याच्या दहशतीबाबत बोलत होते तो काय चांगल्या मार्गाला लागलाय की तुम्ही त्यावेळेस खोटं सांगत होते? दोन्हीतून एकच गोष्ट असेल ना. आणि यावेळेस हे दोघं गळ्यात गळा घालून समोरचा उमेदवार कसा दहशत निर्माण करतोय याबाबत सगळा प्रचार नगरकरांना मांडला जातोय. म्हणून सत्य तपासलं पाहिजे, सत्य आपल्यापर्यंत पोहोचलं पाहिजे, याकरताच हा सगळा सभा आयोजनाचा प्रयत्न आहे. या ठिकाणी शेवटी मी दोनच गोष्टी सांगणार आहे की आज देशातली परिस्थिती अशी झाली की आपण पाहतो समाजात वडिलोपार्जित वडील असतील, कबाड कष्ट करतात, बचत करतात, मोठी मालमत्ता पुढच्या पिढींकरता बचत करून ठेवतात आणि त्यांचे उन्हाळ मुलं जे असतात बापाची इस्टेट विकतात, बंगले बांधतात आणि गावभर सांगत फिरतात की आमच्या बापाने काही केलं नाही. तशीच देशाची आज अवस्था झालेली आहे. म्हणून आपल्याला सगळ्यांना विचार करावा लागेल. शेवटी एक प्रश्न राहतो सर की देशामध्ये जर हे सरकार गेलं तर खरंच पर्याय काय राहील? मला या ठिकाणी नागरिकांना मुद्दाम विचारायचं आहे की सपोज तुम्ही एखाद्या वाहनाने प्रवास करत आहात आणि त्या वाहनाला आग लागली तर तुम्ही काय कराल? मला वाटतं तुम्ही नक्कीच पहिली त्या वाहनातून बाहेर कसं पडायचं ते पाहाल ना, की तुम्ही त्या जळत्या वाहनात बसून विचार कराल आता काय पाहूया मागून गाडी येते का, कसं पुढचा प्रवास कसा करायचा, असा विचार करत तुम्ही त्या वाहनात बसणार आहेत का? तर नक्कीच नाही. आपले प्राण वाचवण्याकरता आपण पहिले त्या गाडीतून खाली उतरू आणि मग पाहू की आपल्याला पुढचा प्रवास कसा करायचा आहे. आजही देशातली परिस्थिती अशीच आहे की आपल्याला पहिली हा देश जो जळतोय तो थांबवावा लागेल, या देशाला वाचवावं लागेल आणि मग पुढचा विचार करावा लागेल की या देशाचा पुढचा लोकशाही मार्गाचा प्रवास कसा होणार आहे आणि त्याकरताच हे हा सर्व प्रयत्न आहे. मी या ठिकाणी माझं लांबलेलं प्रस्ताविक थांबवतो. शेवटी मला इतकंच सांगायचं आहे की सिर्फ हंगामा खड़ा हो ये हमारा मकसद नहीं, हमारी कोशिश ये है की सूरत बदलनी चाहिए. मी परत एकदा आपल्या सर्वांचं या ठिकाणी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो.